हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं की आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि आपण बाहेरचं बघतो त्यावेळेस असं वाटतं की खरेदी करावं, पण बाहेर बघितलं ना खरेदी करायला तर ते खूप महाग आहे. असं वाटतं की आपण करू शकतो तर त्या केल्या पाहिजे. त्यामुळं मग आज मी वेळ काढला आणि आपण एखादी गोष्ट ठरवली ना तो करू शकतो, पण आपण म्हणतो करू करू म्हटलं की त्या काही होत नाहीत. तर त्यामुळं मी आज खूप आवर्जून म्हटलं आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे, त्यामुळं मी ठरवून मशीनवर बसले. नाहीतर आहे ना दिवसाचं एवढं हे राहतं ना तर मला ब्लाऊजही शिवणं होत नाही आणि दुसऱ्या गोष्टी तर लांबच. तर तरी पण मी म्हटलं ब्लाऊज नाही शिवला तरी मला ह्या गोष्टी पाहिजेत आता, त्यामुळं मी आज आवर्जून बसले आणि हे शिवूनच घेतलं. आणि आता मला मार्गशीर्ष गुरुवारी हे मला यूज करायचं होतं, म्हणून माझ्या डोक्यात होतं की माझं झालंच पाहिजे. तर असं मी शिवून घेतलं आहे समई आसन. तर 2-3 बनवून घेतले आहे आणि एक छोटं बनवलं आहे, ते मला वेगळं ह्याच्यासाठी मी बनवलं आहे. मार्गशीर्ष आता शेवटचा गुरुवार राहिला आहे आणि त्याच्या उद्यापना दिवशी आपल्याला कसं छान अजून करता येईल त्यासाठी मी असं छोट्या छोट्या गोष्टी तयार करत आहे आणि म्हणजे तयारीच आहे, जे गुरुवार आपले येणार आहे त्याचीच उद्यापनाची तयारी माझी चालू केली आहे. तर संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं चहा घ्यावा आणि चहा घेतल्याशिवाय आपल्याला रिफ्रेशमेंट होत नाही. कितीही आपण डाएटचं कारण दिलं तरी मला तर होत नाही. मी कितीही म्हणते की चहा नको आहे नको. आणि आज म्हटलं घारगे बनवावे, कारण भोपळा आणला होता तर त्याचे घारगे छान लागतात आणि मुलांनाही आवडतं, असं काहीतरी वेगळं असावं. त्यामुळं मग घारगेही बनवायचे होते, म्हणून मग ते फ्रीजमधनं काढला, कालच आणला होता तर तो खूप थंड होता, त्यामुळं मग हाताला आहे ना हे होत होतं. आणि मुलांना लगेच विचारायचं असतं की आज तू काय करणार आहे आमच्यासाठी. मग तेच चाललं होतं रिषभचं की तू आज मम्मा हे भोपळा आणलाय तर तू काय बनवणार आहे, नुसतं भाजी बनवणार आहे का शिजवणार आहे. त्याची खूप उत्सुकता असते की मी आज काय बनवणार आहे. तर त्याला तेच सांगत होते मी की घारगे बनवणार आहे. तर त्यांना छान वाटतं की असं काहीतरी वेगळं. आणि मखाने खूप मुलांसाठी महत्त्वाचे म्हणण्यापेक्षा हेल्थसाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळं ते आपण आहे ना असं मखाने असे देऊ शकतो. ड्रायफ्रूट म्हटलं तर आहे ना काजू बदाम एवढे खात नाहीत, पण आहे ना मखाने जर आपण असे भाजून दिले तर ते खूप मखाने म्हणलं तर आहे ना हृदयविकारासाठी आपल्या चांगले असते आणि मुलांच्या मध्ये तर खूप असं छान असतं हृदयासाठी त्यांच्या. आणि मखाण्यामध्ये ना फॅट असं कमी फॅट असते आणि त्याच्यात सोडियम असतं, मग ते आपल्या हृदयासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि याच्यामध्ये ना साखरचं प्रमाण हे कमी असते. त्यानंतर पचनशक्ती मुलांची सुधारते, हाडं मजबूत होतात, प्रोटीनयुक्त आहे. म्हणजे आता आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दुसरं काही खात नाही, त्यामुळं प्रोटीनयुक्त असल्यामुळं ते चांगलं असतं शरीरासाठी. आणि केस, त्वचा याच्यासाठी हे महत्त्वाचं असतं. आणि जर आपण गरोदरपणात खाल्लं ना ते तर खूपच महत्त्वाचं. आता हे भाजून खाऊ शकतो आपण तुपात परतून थोडंसं, नाहीतर खीर ही खूप छान लागते. आणि मूळ म्हणजे उपवासालाही चालतं आणि रोज आपण एक वाटी खाल्लं तरी चालतं, म्हणजे इतकं पुरेसं आहे आपल्या शरीराला त्याची एकदम मस्त आणि न्यूट्रिशन आहे. जर तुम्ही आहे ना डाएट प्लॅन करत असाल ना त्याच्यामध्ये मखाना असतोच असतो, त्यामुळे ना मखाना खाल्लेला कधीही चांगला. आणि मुलांच्या आहे ना डाएटमध्ये असायलाच पाहिजे, कारण आहे ना त्यांना आहे ना सारखंच काहीतरी खावं असं वाटतं आणि त्यामुळं हे अशा गोष्टी आहे ना काहीतरी वेगळं असतं आणि त्यांना खाताही येतात आणि आवडतात हे मूळ म्हणजे. आणि तुम्ही जर तुपामध्ये परतत असाल ना तर त्याची टेस्ट इतकी छान लागते आणि कुरकुरीत होतात एकदम. आणि आपल्याला ड्रायफ्रूट असं वाटतं की मुलांनी खावं, पण ड्रायफ्रूट ते खात नाहीत, तर मखाने त्या निमित्ताने खातात आणि त्याच्यामुळं त्याचं कुठल्या ना कुठल्या मार्गाने पोषण व्हावं ही एवढीच इच्छा असते. त्यामुळं मखाना खूप महत्त्वाचा आहे मुलांसाठी आणि आपल्यासाठीही. घारगे सगळ्यांनाच आवडतात आणि भोपळ्याचे असतात तर भोपळा बऱ्यापैकी लोकांना आवडत नाही, पण आमच्यात असं काही नाही की हेच आवडतं तेच आवडत नाही, तसं नाही आहे. कारण काहीतरी आपण वेगळं बनवलं ना ते आवडीनं खातात. आता मुलांनाही भोपळा असा दिला तर ते खाणार नाहीत, पण असं घारगे बनवलं ना खूप आवडीनं खातात. आणि आता खूप दिवस झालं मला आहे ना बनवणंच झालं नाही. मला आठवते मी आषाढ महिन्यामध्ये बनवले होते आणि त्याच्यानंतर काही मला बनवणंच झालं नाही. तर म्हणलं असो आज बाजारात गेल्यानंतर काल दिसला होता भोपळा खूप छान, तर मग घेऊन आले होते. आणि रात्री करायचं तर काही वेळ भेटलं नाही, म्हटलं चला आता आजच बनवावं. आणि आहे ना मी शिजून घेत नाही, डायरेक्ट असं खिसून घेते आणि आपलं स्लायसर असते ना त्याने त्याचे कवर काढते, त्यामुळे ते पटकन निघतात. जरा फ्रीजमध्ये असल्यावर थंड लागतं थोडंसं, नाहीतर नॉर्मल असेल ना तर तेही होत नाही आणि लगेच निघतंही. तर इथं मी खिसून घेतला आहे, त्याचा कलर खूप छान राहतो. आणि जर आपण शिजून घेतो तसंही होतं, पण असं वाटतं न्यूट्रिशन पाण्यामध्ये आहे ना जे आपण हे करतो त्याच्यातून जातं, तसं ते पाणी वापरलं जातं, पण चवीमध्ये जरा फरकच पडतो असं मला वाटतं. त्यामुळं मग मी शक्यतो या पद्धतीने करते. वेळ नसेल तर मग तसंही होतं, पण या पद्धतीने केले ना खूप छान होतात. त्यामुळं शक्यतो करताना मी ही पद्धतच वापरायचा प्रयत्न करते, कारण ही पारंपरिक पद्धत आहे आणि टेस्ट खूप छान लागते अशा केल्यावर.
त्यामुळं आणि पटकन होतात, ही काही एवढं वेळ पण नाही जात. शिजवून घ्या, परत कुकरला लावा, नंतर काढा, तेही तेवढंच जातं. आणि हे असं करायला पण आहे ना, ह्याच्यातून असं जास्त पाणी हे होत नाही, त्यामुळं थोडंच टेस्टमध्ये थोडीशी फरक राहतं, कारण जास्त पीठ बसत नाही असं केल्यावर. आणि तसं केल्यावर आहे ना जरा पाणी त्याच्यामध्ये जातं, त्यामुळं चवीलाही थोडा फरक पडतो आणि पातळ होतं, त्याच्यात पीठ जास्त बसतं, त्यामुळं चवीला थोडंसं बदल म्हणजे थोडंसं सपक लागतात कितीही आपण हे केलं तर. तर इथं आहे ना मी थोडंसं तूप, जेणेकरून तूप टाकायचं म्हणजे त्याच्या साईडला जे चिटकतं ना ते चिटकत नाही, त्यामुळं तूप थोडंसं 1 चमचा तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये परतून घेतलं आहे. तसाही भोपळा शिजायला एवढा काही वेळ जात नाही, पटकन शिजतो असा आहे वाफेवरही, त्यामुळं. आणि असा शिजून आहे ना याच्यात फक्त गूळ टाकला ना तरी पण आपण उपवासासाठी खाऊ शकतो, इतका छान लागतो. मला तर खूप आवडतं. याचे एक दिरडे करतात, कोण कोण काय काय बनवतं, पण भोपळा आहे ना खायला खरंच मला तर लहानपणापासून खूप आवडतो. आणि मग त्याचं काही ना काही चालू राहतं भोपळ्याचं, काय हे करा ते करा, खीर करा, खीर ही खूप छान लागते. बघू नेक्स्ट टाइम मी खीरही बनवून दाखवेल तुम्हाला. तर इथं गूळ टाकणार आहे, तर गूळ कापून घ्यायला लागले, कारण आहे ना आपण तसाच टाकला ना ते विरघळायला खूप वेळ जातं, म्हणून ते थोडासा कट करून टाकला ना पटकन तो विरघळला जातो त्यामुळं. आणि इकडं वाफायला ठेवलं होतं मी, तर मी फक्त आहे ना 5 मिनिटंच छान वाफून घेतलं, मग त्या तरी इतका छान शिजला होता, गाळ झाला होता आणि त्याचा कलरही तसाच राहिला. बघा किती पटकन शिजला. आणि आपण शिजवण्यासाठीच असं वाटतं की पटकन होईल तसा, पण असं केल्यावरही पटकन होतं. आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे. आता तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना जास्त टाकायचं, पण मी अंदाजानेच मला जेवढं पाहिजे गोड तेवढंच टाकलं आहे. आणि गुळाने खूप छान होतात. आणि साखर ही कोण कोण टाकतं, पण मी शक्यतो गुळामध्येच करते, तर ते चवीला खूप छान लागतात. आणि आपल्याला आहे ना हे जास्त काही शिजवायचं नाही, गुळ फक्त आहे ना एकदम गुळ त्यातला मेल्ट झाला पाहिजे एवढंच शिजवून घ्यायचं. तर इथं माझे आहे ना ते सारण तयारच आहे, सारणच म्हणायला येईल त्याला. तर सारण तयार झाले आणि त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आहे ना आपल्याला जे आवडेल ते टाकायचं, म्हणजे सुंठ पावडर टाकायची, विलायची पावडर टाकायची, किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर जायफळ पावडर तेही तुम्ही टाकू शकता. पण सुंठ पावडर नाही ना एवढी छान टेस्ट येते आणि पोटासाठी सुंठ पावडर आपल्या चांगलीच असते त्यामुळं. आणि इथं मी जायफळ टाकते थोडंसं खिसून, त्याचीही टेस्ट छान येते म्हणून मग जायफळ टाकलं, खिसून टाकलं. आणि मी पावडर बनवून ठेवत नाही, डायरेक्ट की जेव्हा पाहिजे तेव्हा किसून घेते. आणि विलायची पूड ही मी ह्यावेळेस काही केली नाही, विलायची घेते, फोडते, टाकते. मला तसाच आता कसं काय काय की असाच खूप वास ही छान येते आणि असं टेस्टमध्ये फरक पडतंय असं वाटतं, त्यामुळं मी काही केलीच नाही यावेळेस. आणि हे ना थंड करून घ्यायचं आहे, तर मग म्हटलं चला ज्या ताट आहे घेतलेलं मळण्यासाठी त्याच्यामध्येच मग थंडही होईल पटकन. तसं पसरवलं ना लगेच थंड होतं, नाहीतर मग कढईत ठेवलं की मग तेल खूप वेळ कढई गरम असते त्यामुळं. आणि आपण काय करतोय आणि मुलं येणार नाही मध्ये मध्ये तर असं होणारच नाही. त्यांना काहीतरी बघायला तरी यायचं असतं, काय मम्मा करते किचनमध्ये एवढं. तर तेच श्री आला तर त्याला घेऊन थोड्या वेळ थांबावं लागतं. म्हटलं जाऊ द्या, त्याला घेता येईल आणि त्यावर माझं सारणही थंड होईल. त्याच्यामध्ये मग मी तांदळाचं पीठ टाकलं आणि तांदळाचं पीठ टाकून नंतर मग जेवढं बसतंय ना तेवढं गव्हाचं पीठ, आता आपल्याला कसा अंदाज आलेला असतो, आणि त्याच्यात थोडंसं मीठही टाकलं, कारण मी अगोदरही मीठ टाकलं नाही. आणि असं गोड पदार्थ असले ना तरी पण थोडंसं मीठ टाकायचं, चवीमध्ये खूप फरक पडतो, त्यामुळं मीठही टाकले थोडंसं मी. आणि हे मळून घ्यायचं. आता आहे ना पाणी वापरायचंच नाही तेवढ्या ह्याच्यात मळायचं, पण मग तसं टेस्ट छान होती. पण जेवढे आहे सारण तेवढंच होतं, पण खरंच इतके छान लागतात तसेच. कोण कोण थोडंसं पाणी टाकून हे करतं, तसंही छान होतं, पण टेस्टमध्ये थोडी बदल होतं. मी तर असंच करते, जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकते आणि त्याच्यातच मळते, पाणी लावत नाही ना काय नाही. आणि तेच मी मळून घेतलं आणि ते थोड्या वेळ झाकून ठेवलं. नंतर मग तेलामध्ये आता आपल्याला तळून घ्यायच्या. आता कोणी कोणी आहे ना पीठ लावूनही लाटू शकतं, नाहीतर तेल लावलं तूप लावलं तरी. मी आता थोडंसं तूप घेतलं वाटीमध्ये मेल्ट करून आणि ते म्हणलं आता ते लाटून घ्या. मी काय करते, थोडेसे लाटून घेते मग तळते. म्हणजे कसं होतं की तेलही जास्त हे होत नाही, तापत नाही. आणि कधी कधी आपलं लक्ष नसलं तर मग ते जास्तच तापतं. त्यामुळं मग अगोदर मी आहे ना तेल तापायला ठेवलं आणि थोडेसे लाटून घ्यावं म्हणलं तर लाटून घेतल्या. आणि ह्या आहे ना एकावर एक टाकू शकत नाही, लगेच चिकटतात, त्यामुळं मग ते पसरूनच ठेवावं लागतात त्याला. तर ह्याच्यावर आहे ना आपण खसखस लावायची, इतकी छान वाटते खसखस, दिसायलाही छान लागते आणि टेस्टलाही चांगली लागते वरतून खायला. तर तीच माझं थोडेसे ह्याला खसखसही लावून घेतली होती मी. परत परत मग मुलं माझ्या लक्षातही गेलं आणि कसं असतं गडबड असते, त्यामुळं मग वरतूनच मग मी आहे ना टाकून दिली थोडीशी खसखस, म्हणलं जाऊ दे लागेलच. आतमध्ये सारणात टाकलं ना तर ती खसखस काही जाणवत नाही, पण वरतून लावली ना असं दिसायला खूप छान पुऱ्या दिसतात. तर इथं माझ्या पुऱ्या छान टम्म अशा फुगत होत्या. जर आपण अशा लाटून करत असू ना, आणि अजून एक पद्धत म्हणजे तुम्ही मोठी एक पोळी लाटू शकता आणि त्याला असं बारीक बारीक केल्या तरीही चालतात, म्हणजे छानही दिसतात त्या, एकसारख्या होतात. त्यामुळं मी तशाही करते अशाही करते. जसं आपल्याला आहे ना सगळ्या सवयी असतात, तर आपण कुठलं कम्फर्टेबल असेल तसं करून घेतो. तर मी परत नंतर ज्या राहिल्या होत्या ना त्या तशाच करून घेतल्या, म्हणलं खूप वेळ जायला लागला तसा, त्यामुळे.
तर असे हे भोपळ्याचे मस्तपैकी घारगे तयार आहे. आता कुठं घारगे म्हणतात तर कुठं घाऱ्या म्हणतात. तर असे मस्त तयार आहेत. आपल्याला गोड पुऱ्या म्हणलं तरी काय हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.